सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. तर चला आज आपण आहे ना आमची सगळ्यांची तयारी झालेली आहे. रात्री काही व्हिडिओ शूट नाही घेतला मी, कारण आम्हाला रात्री यायलाच एक वाजला होता आणि त्यानंतर जेवण वगैरे मग बराचसा उशीर झाला आणि सगळे खूप थकलेले होते, त्याच्यामुळं काही व्हिडिओ घेतला नाही. हे बघा आमचं सामान आज आमच्या इथून आहे ना, हे बॅग इथून घ्यायचे आहे. आता दोन दिवस इथंच आमचा मुक्काम होता, तर आज आहे ना आम्हाला कुठं शिंदखेडा मुक्काम आहे आज आमचा वाला करायचं आहे. चला मी येऊ का गं, खाली जाऊन येऊ का? हां आता आहे ना आम्हाला आज सगळ्यांना श्रावण सोमवार आहे ना, उपवास आहे ना, तर आम्ही ना साबुदाण्याचे वडे बनवायचे. बघा आता बाहेर निघाली मी आता इथून, आता वडे बनवायचे. तर चला हां नाही इथं आम्ही दुसऱ्या फ्लोअरला होतो, दुसऱ्या फ्लोअरला होतो तर इथं तर आता मी चालली आहे खाली. तर हे बघा आता आमचे काही मेंबर आंघोळीचे बाकी आहे, काहींची आंघोळ आज नळांचा प्रॉब्लेम होता थोडा, पाणी नव्हतं आलं टाक्यांमध्ये ना, मग थोड्या सगळ्यांच्याच आंघोळी लेट लेट झाल्या. आणि इथं आहे ना आचारी पण आहे आमच्यासोबत, आचार्यासोबत दोघी तिघी जणी आहे लेडीज, पण मग कसं त्यांना मदत म्हणून वडे करायचे म्हटले का मग भरपूर वेळ लागतो. मग आम्ही सगळ्या लेडीजने असं ठरवलं की उद्या सकाळीच आपल्याला दर्शनासाठी जायचं, तर लवकर उठून आपण सगळ्याजणी थोडी थोडी मदत करू, सगळ्यांनी वडे करू लागू, सगळ्यांना थोडीशी मदत पण होईल आणि आपलं पण लवकर आवरल. आणि आवरल्यानंतर मग आपल्याला पुढच्या दर्शनांना पण वेळ नाही होत, मग लवकर येणं होईल मग रूमवर, असं चाललं होतं. तर आम्ही सगळ्याजणी मग आता इथं पाच ज्यांना सांगितलं होतं ना, पाच सहा जणींच्या आमच्या झाल्या होत्या आंघोळी वगैरे सगळं आवरलं होतं. मग इथं खाली जो हॉल आहे ना मोठा, तिथं ते आचारी होते, तिथं किचनमध्ये सर्व सामान ठेवलेलं होतं, मग ते पण तयारी करत होते. मग त्यांच्याकडे मी आली, म्हटलं तर काही तयारी झाली काय बघावं आणि सुरुवात करू म्हटलं वडे करण्यासाठी. तर ते हे बघा इथं आता आली, तर इथं त्यांनी साबुदाणा आणि तेच काढताय, अजून अजून भरपूर वेळ लागेल, ते बोलले की अजून दहा पंधरा मिनिटांनी या म्हणे. मग म्हटलं येऊ थोड्या वेळाने. हे बघा इथं आता भरपूर साबुदाणा होता, कारण सगळ्यांनाच उपवास होते, असं कोणीच बिना उपवासाचं नव्हतं, सगळ्यांना श्रावण सोमवार म्हटला की उपवास असतो. आणि जेवणासाठी पण साबुदाण्याचे वडे होते, शेंगदाण्याची आमटी होती आणि बर्फी, चिवडा, केळी असे भरपूर प्रकार होते. इथं आलो आहे आता आपण मंदिरामध्ये.
इथं हे शनी शिंगणापूरचं मंदिर आहे. इथं मंदिरात आलो आहे. काही व्हिडिओ आहे ना माझ्याकडनं डिलीट होऊन गेले. आणि शनी शिंगणापूरचे दर्शन झाले, आम्ही आलो आहे देवगडला. इथं देवगडला पण सगळेजण फ्रेश झाले. शनी शिंगणापूरला आहे ना आम्ही सकाळीच पहाटे साडेपाचला पोहोचलो होतो, पण तिथं आंघोळींची सोय नव्हती. मग आम्ही देवगडला येऊन सगळ्यांनी आंघोळी वगैरे केले, सगळे फ्रेश झाले. आणि इथं पण खूप छान आहे देवगडला, आपल्या दत्त महाराजांचं स्थान आहे इथं आणि खूप मस्त आहे, खूप मोठं ग्राउंड आणि मंदिर तर खूपच छान आहे. आम्ही त्यानंतर आहे ना मंदिराच्या पाठीमागे जिथं नदी होती आणि त्या नदीवर आम्ही सर्वजण मस्त फोटो काढत होतो, कोणी रील्स काढत होतो, कोणी काय काय, खूप धमाल मस्ती केली, खूप खेळ खेळत होतो तिथं मस्त, खूप भारी वाटलं. प्रत्येक लेडीजच्या चेहऱ्यावर खूप मस्त असा आनंद होता, ते बघूनच असं खूप भारी वाटायचं. असं कोण प्रत्येक ज प्रत्येक लेडीजला किती काम असतं घरामध्ये, तर हीच एक वेळ होती की अशी चार पाच दिवस एकदम फ्रेंडली राहण्याची, कुठलीही टे कुठलंही टेन्शन नाही. आणि घरी कोण काय करत असेल, नवरा काय करत असेल, मुलं काय करत असेल, याचं कुठलंही टेन्शन नव्हतं. खूप भारी फ्रेंडली होता सगळंजण. आणि आम्ही सगळ्यांनी मस्त आता दर्शन वगैरे झाले होते आणि थोडे फोटोशूट पण झाले होते, कोणी रील्स काढल्या. आणि आम्ही आता चाललो आहे इथं. आता इथं पण आहे ना आता सगळ्यांचे दर्शन वगैरे होऊन आणि आम्हाला पुढे आता फक्त शिर्डी आणि कोटमगावच्या देवी आईचं दर्शन घ्यायचं होतं. दोनच तीर्थस्थळं राहिली होती. मग आम्ही इथं पण आलो होतो. इथं आहे ना सगळ्यांची मीटिंग घ्यायची होती सगळ्यांची. आणि देवगडला कसं सगळ्यांचा सत्कार वगैरे, कोणी आपल्या कार्यक्रमासाठी कोणी काय काय केलं, कोण का किती सहकार्य, त्यांचे सगळ्यांचे आभार व्यक्त करायचे होते. तर इथं आम्ही देवगडला दर्शन झाल्यानंतर सगळे एका ग्राउंडवर तिथं जमलो. आणि जे आम गटाचे गटामध्ये आहे ना सदस्य, त्यांना व्हाईट टोप्या होत्या आणि जे बाकीचे आहे ना त्यांना केशरी टोप्या होत्या अशा लाल. आणि ह्या ज्या आमच्या आहे ना सारिकाताई, यांनी खूप मेहनत घेतात दरवेळेस. म्हणजे मी सांगते ना कोणालाच एवढा वेळ नसतो, एवढा त्या वेळ एवढा त्या वेळ देतात आणि सगळ्यांसाठी खूप असं मस्त नियोजन करतात. आमचे जे पूनम भाऊ आहे ना त्यांच्या पाठीमागेच ह्या पण उभे राहतात आणि प्रत्येक क कोणाचं कोणाचं कुठं नियोजन करायचं, काय घ्यायचं, कसं काय करायचं, हे सगळं यांचं नियोजन असतं. आणि आम्हाला एवढ्या ले गटामध्ये बऱ्याचशे लेडीज आहे, पण कोणालाच एवढा टाईम नसतो. या सगळा टाईम ॲडजस्ट करतात. रोज गणपती मंदिरामध्ये आरती करणं आणि रांगोळी वगैरे काढणं, इकडं विठ्ठल मंदिरामध्ये पण रांगोळी काढणं, हे सर्व कामे त्या करतात. आणि असं गटाची कुठल्याही सप्तशृंगी गटाची किंवा पूनम भाऊंच्या यांनी जर आमची ट्रीप जर निघाली तर ते काही सर्व पाहण्याचं काम हे सर्व सारिकाताईच करतात. खूप छान आणि मस्त आहे. आणि आमचे बघा आता हे जे आहे ना इथं पूनम भाऊंची सासरवाडी म्हणतो आम्ही श्रीरामपूरला. तर ते इतके छान माणसं आहे ना, म्हणजे आम्ही ज्यावेळेस मागच्या वर्षी गेलो तर पूनम भाऊनी आधी फोन केला आदल्या दिवशी की आम्ही ट्रिप काढलेली आहे आणि आम्ही आता देवगडमध्ये आहे. तर त्यांचा इतका आग्रह होता मागच्या वर्षी, मग त्यांनी अचानक आम्हाला मागच्या वर्षी असं ग्राउंडमध्येच आम्हाला सगळ्यांना फराळ वाटप केलं होतं. आणि त्यांना इतकं असं हे वाटायचं की आम्हाला दोन दिव दोन तीन दिवस जरी आधी सांगितलं असतं तर आम्ही खूप छान तयारी केली असती, एखादा हॉल बुक केला असता. तर यावर्षी असंच झालं. यावर्षी मग पूनम भाऊंनी आधीच चार पाच दिवस आधीच त्यांना सांगितलं की आमची ट्रिप निघालेली, तर तेव्हापासून यांची फॅमिली पूर्ण तयारीत होती. इतकं छान नियोजन होतं इथं पण श्रीरामपूरमध्ये. तर त्या भाऊंनी ज्यांना उपवास होते ना तर त्यांच्यासाठी पण शेंगदाण्याची आमटी, खिचडी, केळी, बर्फी, दोन प्रकारचे चिवडे आणि असं बर भरपूर उपवासाचं पण होतं. आणि ज्यांना उपवास नव्हते त्यांना खिचडी भात आणि शिरा होता. आणि ते शिवाय हॉलमध्ये ठेवलेलं होतं. इतकं मस्त नियोजन होतं. आणि खरंच मी म्हणते अजून पण असं म्हणजे खरंच आजकाल कोणीच कोणासाठी असं दहा रुपये पण खर्च करत नाही. एवढं प्रत्येकाला अन्नदान करणं आणि अन्नदानासारखं मोठं महान कुठलंच काही नाही आहे. खरंच अन्नदानाचं महत्त्व खूपच मोठं आहे आणि यांनी तेच केलं आहे. यांनी सगळ्यांनी आमच्या सगळ्यांची मनं जिंकून घेतली आहे आणि खूप भारी वाटत होतं. प्रत्येकाला इतकं सहकार्य, त्यांचे जे आचारी होते वाढणारे त्यांना पण स्वतः येऊन ते भाऊ विचारायचे काही पाहिजे का, काही घ्यायचं का. म्हणजे खरंच मी म्हणजे अशी माणसं बघायला आहे ना खरंच खूप कमी कमी माणसं दिसतात अशी. आणि आपण सुद्धा आपण बघा आता आपल्या घरी जर काही कार्यक्रम राहिला तर आपण दुसऱ्यांना कामं सांगतो, तसं यांचं तसं नाही आहे. पूनम भाऊचं आणि त्या फॅमिलीचं पण तसं नाही आहे. स्वतः येऊन प्रत्येकाला विचारणार आणि असं नाही की दुजाकार नाही, कुठलंच काही नाही. आमच्यासोबत आहे ना बऱ्याच अशा वस्तीवरच्या पण लेडीज होत्या, पण असं नाही का आता ह्या लेडीज वस्तीवरच्या आहे आणि आपण इकडं ह्या दुसऱ्या, असं कुठलाच भेदभाव नव्हता. सगळ्यांना एकसारखं समान आणि सगळ्यांना एकसारखं कोणालाही काय पाहिजे नको पाहिजे ते सर्व हवं नको ते बघायचे. आणि इतकं छान नियोजन केलेलं होतं, ते बघूनच असं मन भरून आलं होतं. खरंच म्हणजे एवढं प्रेम पण असू शकतं आणि एवढं खरंच मी तर म्हणजे म्हणजे शब्दात सुद्धा सांगू शकत नाही, एवढं छान नियोजन केलेलं होतं. आजकाल बघा आपण आपल्यांना रोजचा स्वयंपाकामध्ये एखादा जरी वा म्हणजे एक जण जरी ॲड करायचं राहिलं तरी आपल्यांना किती असं टेन्शन येतं की बाबा हे करायचं ते करायचं. पण यांचं कसं एव्हा एवढ्या लोकांचं नियोजन केलेलं होतं आणि सगळ्यांना पुरून उरलं होतं, कोणालाच काही कमी नाही, प्रत्येकाला पाणी सगळ्यांना पाहिजे नको ते खूप छान होतं. आणि आमची ही अशीच ही ट्रीप आहे ना आमची अशी पाच वर्ष चालणार आहे. आणि यांच म्हणजे त्यांचा शब्द आहे व पाच वर्ष मी ही ट्रिप काढू आणि तिथून पुढे बघू व जर असलं आपले देवबाप्पानी जर व्यवस्थित सगळ्यांचं मस्त व्यवस्थित राहिले तर आपण परत अजून ही ट्रिप परत पुढे वाढवू, पण पाच वर्ष तर ही ट्रिप नक्कीच राहणार आहे.
तर सगळ्यांचं कोणाचं आभार मानायचे होते, कोणाचं काय करायचं होतं आणि सगळेजणं म्हणत होते का पूनम भाऊंचे आभार मानायचे, त्यांचं शब्दात सांगायचं, पण त्यांना ते अजिबात आवडत नव्हतं. कोणी काही माझं असं म्हणजे कसं असतं ना, आपण जर काही केलं तर आपल्याला असं वाटतं आपलं किती कौतुक कोणी समोरच्याने खूप काही केलं पाहिजे, तसं काहीच नव्हतं त्यांचं. त्यांना फक्त म्हणजे कोणी जर म्ह कोणी जर म्हटलं ना तर चला तुमचं म्हणजे हे करायचं, कोणी त्यांच्याविषयी बोलत त्यांना ते अजिबात आवडायचं नाही. म्हणजे त्यांना ते कौतुक केलेलंच आवडत नव्हतं, असा स्वभाव आहे त्यांचा. म्हणजे खरंच अशी माणसं खरंच ना नाही, म्हणजे खरंच मी तर म्हणते एक देव माणूसच आमच्या एक देव म्हणजे देवा देवच निर्मिती म्हणजे देवाचंच रूप आहे ते आमच्या गावामध्ये एक. खरंच असं म काम करणं आणि असं कर्तव्य करणं आणि असं कामगिरी करणं म्हणजे कोणीच करू शकत नाही. तर इथं त्यानंतर आमचं तिथून निघालो आहे आम्ही आणि इथं कोटमगावच्या देवी आईला आलो आहे इथं. तर इथं पण आहे ना खूप छान आहे, मस्त जगदंबा मातेचं मंदिर आहे. खूप सुन मस्त सुसज्ज हॉल होता मस्त आणि दर्शन पण एकदम मोकळे झाले. इथं येवल्याजवळच आहे देवी आईचं मंदिर. हे काय आमचं ठरलेलं नव्हतं की या देवीला जायचं, पण सगळ्यांचं म्हणणं बुवा असं आपण तोंडातून काढलं आहे तर आपण जाऊनच येऊ. तर इथं सगळ्यांनी मस्त दर्शन वगैरे घेतले आणि संध्याकाळी घरी जाताना पण आहे ना खूप असं सगळ्यांचे चेहरे असे असे उतरून गेल्यासारखे झाले होते का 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 घरी जायचे, चार दिवस कुणालाच कस कसलंच टेन्शन नव्हतं आणि आता घरी जायचं होतं आम्हाला. आणि आता चला आपण मंदिरात जाऊ. मंदिरात काही मोबाईल अलाउड नाही आहे. तर मी पण कधी ह्या मंदिरात आलेली नव्हते आणि कधी बघितलेलं नव्हतं मंदिर, आज पहिल्यांदाच बघितलं. खूप छान आहे मस्त. तर सगळ्यांनी पूनम भाऊला अशी सगळ्यांची साथ असू द्या. चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.